मातोश्री रमाई आंबेडकर चौक, ब्रिजवाडी येथे भाजप शाखा उद्घाटन व पक्षप्रवेश सोहळा जल्लोषात पार पडला. विशाल खंडागळे, सिडको राजा बाजार मंडळाचे सरचिटणीस, यांच्या नेतृत्वाखाली रोहन मोरे वॉर्ड अध्यक्षपदी तर इतर कार्यकर्त्यांची निवड झाली. भिमगीतांनी वातावरण भारावून गेले.
सर्वांना माझा प्रथम जय भीम, जय शिवराय. मी रोहन भास्कर मोरे. माझी आज भारतीय जनता पार्टीमध्ये वार्ड अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. एक माझ्यावर विशाल भाऊ यांनी विश्वास ठेवून मला जे पक्षामध्ये जे संधी दिली त्या संधीला मी कधीही दगा लावू देणार नाही. मी गोरगरिबाची सेवा करेल, तेवढं माझ्या हातात होईल. मी गावासाठी किंवा माझ्या वार्डासाठी किंवा विशाल भाऊ यांच्या नेतृत्वाखाली जेवढं माझ्याकडून पक्षासाठी करता येईल मी तेवढं करेल. व साहेबांनी जे आमच्यावर जे कार्यक्रमाला उपस्थित राहून जी शोभा वाढवली याबद्दल मी साहेबाचे बी आभार व्यक्त करतो. आणि विशाल भाऊचे खास करून विशाल भाऊने आम्हाला जो प्रतिसाद दिला तिथं तर मी अत्यंत आनंद आहे. आणि भाऊचा एक म्हणजे मी सत्कारही करणार आहेत, पण माझ्याकडून जेवढं कौतुकाने मी भाऊचं सत् आपलं स्वागत करणार, भाऊचं एक आपलं काय आपलं आभार व्यक्त करतो भाऊचे आणि इथं थांबतो. जय.
आता वार्डाची मोठी जबाबदारी तुमच्यावर आली, तुम्ही येत्या काळात वार्डाचे पूर्ण काम करण्यास सक्षम तुमच्या नेतृत्वात करणार आहे का?
हो, माझी जी नियुक्ती केली मी या आपलं पदावर जी नियुक्ती झाली माझी वार्ड अध्यक्ष म्हणून, मी माझ्या माझी जव माझ्यावर जेवढी जबाबदारी देईल मी तेवढं स्वीकारेन आणि मी ते पूर्णपणे काम करेन. आणि तसंच विशाल भाऊच्या अंडरखालीच आमचं साहेब साहेबांनी जी दिले आणि विशाल भाऊच्या याच्यात आम्ही सर्व काम करतो.
सांगू शकतो, हा पक्ष चं कार्य हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. या पक्षामध्ये तुम्ही कार्य करा, तुम्हाला संधी मिळेल. एक आज तुम्ही वार्डाचे अध्यक्ष झालात, पण पुढे चालून तुम्हाला जिल्ह्याचं आणि शहराचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी या भारतीय जनता पक्षामध्ये आहे.
पुढे चाला स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन लागणार आहे, तर त्या संदर्भात तुमचं काय आहे?
येणारी महानगरपालिका प्रभाग रचनेनुसार होणार आहे. भारतीय जनता पार्टीने पूर्ण ताकदीने ह्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये उतरणार आहे. पक्ष आणि नेतृत्व जो उमेदवार देईल त्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू आणि जो उमेदवार राहील आम्ही त्याला निवडून आणण्याचा आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर बसवण्याचा आमचा संकल्प या युवकाच्या माध्यमातून आम्ही सावे साहेब आणि शहर अध्यक्ष यांना दिलेला आहे.
आपलं नाव सर?
मी विशाल खंडागळे, सिडको राजा बाजार मंडळाचा सरचिटणीस.
शेकडो.
निवड तर नाही झाली अजून, मी पक्ष प्रवेश केलेला आहे आज भारतीय जनता पार्टीत. सावे साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करेल, पार्टीसाठी चांगलं काम करेल. तसे आमचे मोठे भाऊ आहेत विशाल खंडागळे, त्यांना सहकार्य करू, जितकं होईल तितकं पक्षासाठी काम करू. जे तरुण जी पिढी आहे यांच्यासाठी काहीतरी बेरोजगारीचा मार्ग आम्ही आमच्यातून काढू. युवा जितके आमचे युवा आहेत तितके हे प्रयत्न करण, साहेबांना पण हेच प्रयत्न करण. भाऊ तर सोबत राहणारच आहे, भाऊच्या पाठीमागं तर आम्ही खंबीरपणे उभा आहे. धन्यवाद.
रोजगार उपलब्ध होणार आहेत, छोटे मोठे धंदे उपलब्ध होणार आहेत आणि बावन्न हजार कोटीची ते तर अजून पन्नास हजार कोटीची दुसरी गुंतवणूक येते, ज्याच्या माध्यमातून अनेकांना नोकऱ्या लागणार आहेत, अनेकांना कामधंदा करायला मिळणार आहे, व्यवसाय करायला मिळणार आहे. सांगण्याचा उद्देश एकच आहे की भारतीय जनता पार्टीचे सरकार जे माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये केंद्रात करते, त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस.